नमस्कार. शिक्षक भरती प्रक्रियेतील पहिला टप्पा म्हणजेच TET शिक्षक पात्रता परीक्षा. यासाठी आपण आपल्या इग्नाइट अकॅडमी या प्लॅटफॉर्मवर सुरू करत आहोत नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स. शिक्षक मित्रांनो, शिक्षक भरतीची तयारी करणारे आपले सर्व D.Ed B.Ed धारक शिक्षक होण्यासाठी TET मधील पेपर 1 आणि पेपर 2 याची तयारी करत असतात आणि यासाठी आपण आपल्या इग्नाइट अकॅडमी या प्लॅटफॉर्मवरती संपूर्ण अभ्यासक्रमाचे कोर्सेस जे आहेत ते सुरू केलेले आहेत. आपण सर्वप्रथम कोर्स बद्दल थोडक्यात माहिती समजून घेऊया की नेमकं तुम्हाला या कोर्समध्ये काय काय मिळणार. मित्रांनो, कोर्स हा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाचा असेल, म्हणजेच या कोर्समध्ये TET साठी असणारे सगळे विषय, बघा TET पेपर 1 असेल किंवा पेपर 2 सामाजिक शास्त्र किंवा पेपर 2 गणित विज्ञान, यासाठी असणारे सगळे विषय हे तुम्हाला लाईव्ह शिकवले जाणार आहे. म्हणजेच इंटरॅक्टिव्ह लेक्चर्स असतील, लाईव्ह सेशन तुम्ही दिलेल्या वेळेमध्ये अटेंड करणार, लाईव्ह सेशन मध्ये तुमचे काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील, तुम्ही त्याला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि संबंधित शिकवणारे शिक्षक तुमच्या प्रश्नांची लगेच त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देतील. या प्रकारे लाईव्ह सेशन आपले सर्व अभ्यासक्रमाचे होतील. ते सेशन, ते लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात देखील अवेलेबल असेल पुन्हा पुन्हा बघण्यासाठी. कुठल्याही संबंधित विषयाचे घटक तुम्हाला पुन्हा पुन्हा बघायचे किंवा त्यांची रिव्हिजन करायचे, ते तुम्ही तुमच्या लॅपटॉप किंवा मोबाईलमध्ये कितीही वेळा बघू शकता, नो लिमिटेशन. इव्हन तुम्ही त्याला डाउनलोड देखील करू शकता. यानंतर TET म्हटल्यावर त्याचे PYQ आलेच, कारण बघा TET परीक्षेमध्ये पाठीमागील वर्षाचे प्रश्न किंवा त्याचा पॅटर्न हा रिपीट होत असतो. म्हणून 2013 पासून 2024 पर्यंत आतापर्यंत झालेल्या सर्व TETच्या ज्या परीक्षा आहेत त्यांचं विश्लेषण तुम्हाला या बॅचमध्ये मोफत मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वेगळे चार्जेस देण्याची गरज नाही. शिक्षकांनी ज्या काही शिकवलेल्या असतील PPT, त्याच्या नोट्स तुम्हाला मिळेल PDF स्वरूपामध्ये. एक्स्ट्रा PDF notes म्हणजे नोट्स तुम्हाला दोन स्वरूपाचे असतील. शिक्षक जे शिकवत आहेत तुम्हाला स्क्रीनवरती त्याची पण एक PPT PDF तुम्हाला मिळेल आणि सोबतच जे काही एक्स्ट्रा असतील नोट्स आपल्या थेरॉटिकल स्वरूपाच्या, त्याही या दोन्ही प्रकारच्या नोट्स तुम्हाला मिळतील ज्या प्रिंटेबल असतील. तुम्ही मोबाईलमध्ये बघू शकता ते तर आहेच, पण तुम्ही त्याला डाउनलोड करून त्याची प्रिंटआउट देखील काढू शकता तुमच्या नोट्स बनवण्यासाठी. त्यानंतर आपण पुढे बघतोय बघा exam oriented test series with solution. या कोर्समध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज इन्क्लूड असेल, म्हणजे या कोर्समध्ये एक्झाम ओरिएंटेड आपला TETचा जो पॅटर्न आहे 150 प्रश्न, 150 मार्क आणि 150 मिनिटं या प्रकारच्या टेस्ट तुम्हाला या कोर्समध्ये ज्या आहेत त्या मिळतील, त्याही सोल्युशन सकट.
वीकली डाऊट क्लिअरिंग सेशन, प्रत्येक आठवड्याला संबंधित विषयाचे डाऊट क्लिअरिंग सेशन तुम्हाला बघायला मिळतील. आठवडाभरामध्ये किंवा गेल्या काही दिवसामध्ये त्या विषयाचा जो काही झालेला अभ्यासक्रम आहे त्या संबंधात तुमचे जे एक्स्ट्राचे प्रश्न असतील त्या संदर्भात डाऊट क्लिअरिंग सेशन हे तुम्हाला प्रत्येक विषयाचे आपल्या त्या बॅचमध्ये, त्या कोर्समध्ये बघायला मिळतील. शिकवण्याची जी पद्धत आहे ही एकदम उत्कृष्ट आणि अनुभवी आहे. आपल्या सर्व टीमला तुम्ही ओळखताच. बघा, विजय शेळके सर मराठी आणि मानसशास्त्र हे दोन्ही विषय तुम्हाला या कोर्समध्ये शिकवणार आहे. यानंतर बाळकृष्ण डाके सर मानसशास्त्र हा विषय, अमोल गाडेकर सर परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्रे हा जो घटक आहे तो तुम्हाला या कोर्समध्ये शिकवणार आहे. त्यानंतर बाळासाहेब बोडखे सर इंग्रजी हा विषय तुम्हाला या कोर्समध्ये शिकवणार आहे. राजेश जाधव सर विज्ञान हा विषय तुम्हाला इथे शिकवतील आणि गणित व भूमिती हा विषय मी स्वतः योगेश बोबडे सर तुम्हाला या कोर्समध्ये घेणार आहे. या सर्व टीमचे डेमो लेक्चर तुम्हाला मिळतीलच आणि ते आजही युट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, कारण आपण मागच्या वेळेस देखील TET ची बॅच नुकतीच कंप्लीट केली आहे 2024 साठी आणि त्या अगोदरही घेतलेले आहेत. त्याच्यामुळे पाठीमागचे पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता किंवा संबंधित बॅच साठी देखील डेमो लेक्चर आपण लवकरच सुरू करू, तेही तुम्हाला बघायला मिळतीलच. बेसिक पासून सर्व विषयांची तयारी होईल. काही विषय मुख्यत्वे गणित आणि इंग्रजी या विषयांसाठी थोडंसं बेसिकची गरज आपल्याला पडते, तर हे विषय तुम्हाला बेसिक पासून आपल्या ऍपमध्ये जे आहे ते शिकवले जाणार आहेत. त्यानंतर आपण बघू शकतो या कोर्ससाठी जी तुम्हाला फीस पेड करायची आहे त्याच्यामध्ये आहे बघा 2999 प्लस GST. पण जर तुम्ही पहिल्या 500 विद्यार्थ्यांमध्येच ऍडमिशन घेताय, फर्स्ट 500 मध्ये ऍडमिशन घेताय, तर तुम्हाला 2999 नाही, तर तुम्हाला पेड करायचे 2499 प्लस GST. आणि हा जो कोर्स आहे हा तुमच्या एक्झाम पर्यंत तुम्हाला व्यवस्थित बघता येईल. आणि ही फीस तुम्ही कशासाठी देताय ते समजून घ्या. लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर, त्या सर्व लेक्चरच्या PDF notes, त्यानंतर PYQ विश्लेषणाची बॅच, त्यानंतर मोफत TEST SERIES विश्लेषणासहित doubt clearing session, mentoring session, अशा सर्व गोष्टी. म्हणजे थोडक्यात TETच्या 150 मार्कांची तयारी करण्यासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी कंप्लीट एकाच ठिकाणी तुम्हाला मिळेल, ते म्हणजे या कोर्समध्ये. हा कोर्स आपल्या इग्नाइट अकॅडमी या ऍपमध्ये सध्या ऍडमिशनसाठी ओपन आहे, उपलब्ध आहे. त्यामुळे आत्ताच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ऍप डाउनलोड करा. ऍप डाउनलोड करून त्यामध्ये TET TET केंद्रप्रमुख भरती अशी कॅटेगरी सेव्ह करा, कोर्स कॅटेगरी, आणि कोर्सेस नावाच्या ऑप्शन मधून हा जो कोर्स आहे TET शिक्षक पात्रता परीक्षा 2025 या कोर्सला आत्ता जॉईन करून घ्या. बघा शिक्षक मित्रांनो, TETच्या 150 मार्कांची तयारी म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. धन्यवाद.